माझा प्लॉट आर झोनमध्ये आहे. या ठिकाणी मला परमिट रूम बिअर bar हा व्यवसाय सुरू करायचा आहे. तर हा व्यवसाय मी आर झोन असलेल्या माझ्या प्लॉटमध्ये करू शकतो का? का त्यासाठी वाणिज्य बिगर शेती कमर्शियल NA करायची गरज आहे? आणि जर गरज असेल तर आर झोनमध्ये वाणिज्य बिगर शेती होऊ शकते का? अशा प्रकारचा प्रश्न मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्या एका सबस्क्रायबरने विचारला आणि तो मला महत्त्वाचा वाटला. त्यासाठी आजचा हा आर झोन आणि बिगर शेती याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूब सोडून इतर दुसऱ्या कुठल्याही प्लॅटफॉर्मला जर पाहत असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे की ह्याविषयी संपूर्ण माहिती घेण्यासाठी तुम्ही प्रथमतः हा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला संपूर्ण पहा. यूट्यूब चॅनलवरती याविषयी ह्याच व्हिडिओमध्ये मी पुढे सर्व माहिती दिली आहे. तर खाली मी आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक देत आहे, तिथं जावा आणि हा